राख आमच्या हक्काची, राख आमच्या हक्काची. लढेंगे, लढेंगे, राख आमच्या हक्काची.
आमचे लेकरं मुलं सोबत येणार आम्ही. आमचे माणसांची मजुरी बंद बंद करलेली आहे, बायांची मजुरी बंद करली आहे. आम्ही लेकराला काय खाऊ घाला, कसं जगणार, कसं वाचणार? आमच्याजवळ मुलांना ताप येळ असल्यावर एक रुपये नाही आहेत गोळी घ्यासाठी. आम्ही कसे करणार, कसे जगणार, कसे खाणार आम्ही? आमचे आदिवासी लोक भुके मरता आहोत.
ट्रॅक्टर होते ते बंद करले, बाया जात होत्या
सगळी पट्टी बंद करलेली आहे, मजुरी बंद करली
माणसं काय करतीन, बाया काय खातीन? इथे तू लेकराय लेकरायले काय नेतीन? एक रुपयानी गोळी आणायले मलेरिया ते
आमची मागणी जर आंदोलन जर नाही करली, आम्ही दीपनगरला पुरे लेकरं घेऊन आम्ही सुद्धा तिथं जाणार आहोत.
आमची मागणी आमची
लोकसंघर्ष मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी जे धरणे आंदोलन चालू आहे, या पंचक्रोशीतील तमाम बेरोजगार तरुण या ठिकाणी होरपळला गेला. जवळजवळ 4 महिन्यापासून सर्वांवर बेरोजगारीचं संकट उभं राहिलं आहे. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कुठल्याच प्रकारचे रोजगार नसताना, इथे स्थानिक रोजगार असताना सरकारने या मजुरांच्या तोंडातील
उपासमारी होते. आमचे सगळे मजूर भुके मरताय. बाजारनी हाटणी सगळे लेकरं बायां सगळे काहीच नाही त्यांना खायला. तर आमची विनंती आहे की बा आमचे हक्क मिळू द्या आम्हाला. आमची उपासमारी होते.
च्या निकालानुसार पेज क्रमांक 17ला संघटनेसाठी किंवा स्थानिक लोकांसाठी 20% राख ही देण्यात आलेली आहे. तरी मोराडे साहेब आम्हाला ती 20% राख द्यायला तयार नाही आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की बुवा त्या राखेचा भाव निश्चित नाही आहे. पण याच्या अगोदर जे टेंडर त्यांनी केलं होतं, तर त्याच्यामध्ये मी माझ्या माहितीच्या अधिकाराअंतर्गत ही माहिती पुरवलेली आहे, मागवलेली आहे त्यांच्याकडनं. तर त्याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की स्थानिक प्रकल्पग्रस्त जे आहे त्यांना 20% राख ही 100 रुपये प्रति मेट्रिक टनाने देण्यात येईल. आणि ते म्हणतात की बुवा माझ्याकडे तो रेट नाही आहे, तर आता त्यांच्याशी आम्ही कसं बोलावं हे त्यांनी आम्हाला सांगावं.
गावावर बंड बंद असल्यामुळे जी आपसमारीची वेळ आलेली असून प्रथमतः मी त्याचा निषेध करते. न्यायालयाच्या निर्णयानंतरही जर त्या आदेशाचे पालन दीपनगर येथील अधिकारी करत नसेल तर त्यावर कायदेशीर कारवाई होणे गरजेचे आहे. जोपर्यंत आमच्या हक्काची 20% राख आम्हाला मोटाके साहेब, मोराडे साहेब चालू करून देत नाही, तोपर्यंत आमचे आंदोलन संवादिक मार्गाने चालू राहील. आमच्या गावावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आज आमचे सर्व म्हणजे सर्व वाहनं उभे आहे, आमचे हप्ते कसे भरायचे आम्ही?
आजच्या या लोकसंघर्ष मोर्चा शाखा वेल्हाळे यांचं जे धरणे आंदोलन आहे त्याचा प्रमुख उद्देश असा आहे की महाजनकोने गेल्या 4-5 महिन्यापासून पंचक्रोशीतले जे काही मजूर असतील, ज्या लोकांचा त्या राखेच्या ॲशवरती जो रोजगार आहे तो रोजगार हिसकावून घेण्याचं काम हे महाजनकोने केलेलं आहे. आणि संभाजीनगर उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे संभाजीनगर उच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन व्हावं यासाठी आम्ही इथं धरणे आंदोलन करत आहे. उच्च न्यायालयाने दिलेला आदेश आहे की 20% कोठ्यातून स्थानिकांना, प्रकल्पग्रस्तांना आणि बेरोजगारांना राख उचलण्याची परवानगी द्यावी आणि याचे लघु आदेश जारी करावे. तरी सदरहून महाजनकोचे जे अधिकारी आहेत ते म्हणजे एक प्रकारे गेंड्याच्या कातडीचे आहे असं म्हटलेलं काही हरकत नाही आहे. कारण आम्ही त्यांच्याकडे गेल्या 10 दिवसापासून मागणी करतोय की कोर्टाचा आदेश आलेला आहे, कोर्टाच्या आदेशानुसार आम्हाला आमची राख उचलण्याची परवानगी द्या.